चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ हा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र मागच्या तीन टर्मपासून इथं भाजपचा बोलबाला आहे. काँग्रेस खासदार बाळू उर्फ सुरेश धानोरकर यांच्या अकाली निधनामुळे जिल्ह्यात नव्याने राजकीय समीकरणांची मांडणी होणार आहे. धानोरकरांच्या उमेदवारीची स्टोरी देखील इंटरेस्टिंग आहे. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसमधून निवडून आलेले एकमेव खासदार ते ठरले होते. महाराष्ट्रातील राजकीयदृष्ट्या रंगतदार लढत म्हणून चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा लढतीकडे पाहिलं जातं. शिवसेनेतून थेट काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानं आणि काँग्रेसच्या केंद्रीय यादीत नाव नसताना ऐनवेळी तिकीट मिळालेल्या बाळू धानोरकर यांच्या आव्हानाने ही जागा चर्चेत राहिलेली आहे. जाणून घेऊया काय आहे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा राजकीय सातबारा. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय सातबारा लोकसभेचा. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ हा खुल्या प्रवर्गामध्ये मोडतो. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. कोणते तर राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर, वरोरा, वणी आणि आर्णी. चंद्रपूर लोकसभेमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील दोन आणि चंद्रपूर जिल्ह्यातले चार विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे तीन, काँग्रेसचे दोन आणि एक अपक्ष उमेदवार जिंकून आलेले आहे. अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांनी सध्या महायुती सरकारला इथून पाठिंबा दिलाय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली चंद्रपूर लोकसभेमध्ये नेमकं कोण जिंकलं, किती मतांनी जिंकलं ते जाणून घेऊया. दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा सलग तिन्ही वेळा हंसराज अहिर भाजपच्या तिकिटावर इथून निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये देखील अहिर चौथ्यांदा खासदार होणार होते, पण थोडक्यात त्यांच्या हातून संधी हुकली. काँग्रेसचे सुरेश धानोरकर यांनी अहिरांना धूळ चारली. अवघ्या चव्वेचाळीस हजार सातशे त्रेसष्ट मतांनी धानोरकर विजयी झाले. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये हंसराज अहिर यांना जवळपास सारखीच मतं मिळाली आहेत. फक्त दीड टक्क्यांनी मतदान वाढलेलं अहिर यांना दोन हजार एकोणीसमध्ये पाच लाख चौदा हजार सातशे चव्वेचाळीस मतं मिळाली, तर दोन हजार चौदा साली पाच लाख आठ हजार एकोणपन्नास मतं मिळाली होती. मात्र दोन हजार चौदा साली काँग्रेसला दोन लाख एकाहत्तर हजार सातशे ऐंशी मतं मिळाली होती. दोन हजार चौदाच्या तुलनेत काँग्रेसला सरप्रायझिंग मतदान झालं. तब्बल दोन लाख सत्त्याऐंशी हजार सातशे सव्वीस मतांचा इथं फरक दिसतोय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमधील पक्षांना मिळालेल्या मतांची आकडेवारी नेमकी काय आहे तेही पाहूयात. दोन हजार चौदा साली भाजपला पंचेचाळीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के इतकं मतदान झालं, तर काँग्रेसला फक्त चोवीस पूर्णांक एकोणपन्नास टक्के इतकं मतदान मिळालं. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला एक्केचाळीस पूर्णांक छप्पन्न टक्के मतदान झालं. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसने चांगलीच मुसंडी मारली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसला जे मतदान मिळालं आहे त्यातला फरक तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. दोन हजार चौदामध्ये काँग्रेसला चोवीस पूर्णांक एकोणपन्नास टक्के मतदान मिळालं होतं. यावेळी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला. एकोणीसमध्ये मात्र काँग्रेसला विक्रमी मतदान वाढलं. आता चंद्रपूर मतदारसंघाचा कोणत्या पक्षाकडे लोकसभेमध्ये मतांचा कौल जातोय हे आपण पाहिलं, पण दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये तिथं राजकीय ताकद कुणाची कशी होती यावरही एक नजर टाकूयात.
दोन हजार चौदा साली मोदी लाटेचा इफेक्ट चंद्रपूर मतदारसंघावर दिसलाय. वरोरा मतदारसंघाची जागा वगळता इतर पाच जागा भाजपने एका फटक्यात जिंकल्यात. वरोराची जागा शिवसेनेने जिंकली. त्यावेळी बाळू धानोरकर शिवसेनेच्या तिकिटावरती लढले होते आणि विजयी देखील झाले होते. दोन हजार एकोणीस साली त्यांनी शिवसेनेला रामराम करत लोकसभा निवडणूक काँग्रेसच्या चिन्हावरती लढवली आणि विक्रमी मतांनी पुन्हा एकदा जिंकले. दोन हजार चौदाच्या निकालाच्या तुलनेत दोन हजार एकोणीसमध्ये चित्र बऱ्यापैकी पलटलं. यावेळी भाजपला फक्त तीन जागा मिळाल्या, काँग्रेसला दोन आणि अपक्ष एक आमदार निवडून आला. किशोर जोरगेवार अपक्ष लढले, पण पुढे जाऊन त्यांनी भाजपला समर्थन दिलंय. इथला उमेदवार दुसऱ्या पक्षातून आलेला होता का? याचं उत्तर हो असं द्यावं लागेल. हा उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला की पहिल्यांदा? अर्थात पहिल्यांदा. युती किंवा आघाडीच्या उमेदवाराला फायदा झाला की तोटा झाला? तर अर्थात युतीला तोटा झाला. यानंतर येतो चौथा महत्त्वाचा प्रश्न, तो म्हणजे पक्षातील फुटीनंतरचं राजकारण नेमकं कसं आहे? तर दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे भूकंप झाले. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात काही ना काही बदल झाले. दिवंगत नेते बाळू धानोरकर दोन हजार चौदा साली वरोरामधून विधानसभा निवडणूक शिवसेनेच्या चिन्हावरती लढले. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक ते काँग्रेसच्या चिन्हावरती लढले होते. त्यामुळे चंद्रपूरच्या राजकारणात मोठ्या उलाढाली झाल्या. दोन हजार चोवीसची निवडणूक आणखी अटीतटीची झाली असती, पण तीस मे दोन हजार तेवीस रोजी धानोरकर यांचा मृत्यू झाला. त्यांच्या निधनामुळे जिल्ह्यात नव्याने राजकीय समीकरणांची मांडणी होणार आहे. दोन हजार चौदा सालच्या निवडणुकांमध्ये मोदी लाटेचा इफेक्ट असल्यानं चंद्रपूरच्या सहा विधानसभांमध्ये भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या होत्या. पण दोन हजार एकोणीसमध्ये हीच आकडेवारी घसरताना दिसली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर राजकारणातील चित्र बदललंय, त्यामुळे चंद्रपूर मतदारसंघात देखील मोठे बदल होऊ शकतात. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. दिवंगत शांताराम पोटदुखे हे काँग्रेसच्या तिकिटावरती तब्बल चार वेळा इथून सलग निवडून आले. एकोणीसशे शहाण्णव साली झालेल्या पोटनिवडणुकीत हंसराज अहिर यांनी भाजपचं खातं उघडलं. त्यानंतर दोन टर्म वगळता तीन टर्म सलग अहिर निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये धानोरकर काँग्रेसकडून लढले आणि विजयी झाले. त्यामुळे इथलं राजकारण कमालीचं बदललंय. पक्षफुटीचा परिणाम या मतदारसंघावरही दिसू शकतो असं बोललं जात आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मुनगंटीवार हे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नव्हेत, पण पक्षाने आदेश दिल्याने मुनगंटीवार कामाला लागले. गेल्या वर्षभरापासून सुधीर मुनगंटीवार लोकसभेमध्ये सक्रिय आहेत. गेल्या वर्षभरापासून सुधीर मुनगंटीवार यांनी लोकसभेसाठी तयारी सुरू केली आहे. मागच्या चार टर्म सलग खासदार राहिलेले हंसराज अहिर यांना पुन्हा एकदा तिकीट देणं भाजपने टाळलंय. प्रत्येक निवडणुकीत आश्वासनाच्या पलीकडे या मतदारसंघात फारसं काही घडलेलं नाहीये. या मतदारसंघात कुठलाही राजकीय पक्ष आणि उमेदवार जिंकला तरी इथल्या समस्या निकाली लागतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आगामी निवडणूक लोकांच्या रोजच्या जगण्या मरणाच्या प्रश्नांवरती लढवली जाईल का हे पाहणंही औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघाचा हा राजकीय सातबारा बघून तुम्हाला नेमकं काय वाटतं? सुधीर मुनगंटीवार चंद्रपूरमधून निवडून येऊ शकतात का? कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.